नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे वटपौर्णिमा. सावित्रीची कथा तर सगळ्यांनाच माहिती असेल. तर आज नेहमीप्रमाणे वटपौर्णिमेचा माझा उपवास आहे. सकाळी उठून सगळी कामं आवरलेली आहेत, मुलं शाळेला गेलेली आहेत, नवऱ्याचा लंच रेडी ठेवलेला आहे. आणि आजचा माझा लुक हा असा आहे. तडा. आणि गजरा आहे ना, मी फ्रेशवाला घातलाय आज. <laughs> इतका छान लुक करायचा होता, म्हटलं गजऱ्याशिवाय म्हणजे छान नाही वाटणार नाही का. सो येस, गजरा घातलेला आहे. आणि असे मोत्यांचे दागिने, म्हणजे अशी हिरवी साडी आहे ना, छान अशी छान साडी असल्यामुळं असा हा मोत्यांचा लुक केलेला आहे, मोत्यांच्या दागिन्यांचा. येस, आता माझ्या मैत्रिणी वाट बघत असतील आणि पूजा आम्ही सकाळ सकाळीच करतोय, कारण नंतर खूप ऊन व्हायला लागतं, गर्दी व्हायला लागती. आणि म्हटलं सकाळी पूजा झाली की मलाही दिवसभर छान वेळ मिळेल.
आणि अशी ही पूजेची तयारी. कालच सगळं साहित्य मी मार्केटमधून घेऊन आले. ओटीचं सामान तर मिळालं मला आणि त्यामध्ये सगळ्याच गोष्टी होत्या. आंब्याचा सीझन असल्यामुळं ओटीत घालण्यासाठी स्त्रियांना आंबे घेतलेले आहेत, हळदी कुंकू आणि ज्या काही पूजेच्या गोष्टी लागतात त्या. आणि इथं मी बनवलेली आहे साबुदाणा खीर, थोडी एक्स्ट्राचीच बनवली आहे. पूर्वाला साबुदाणा खीर खूप आवडते. आता ती शाळेत गेली आहे, शाळेतून आल्यानंतर ना ती आवडीने ही खीर खाईल.
पूजा सुद्धा माझी झालेली आहे, घरची सगळी कामं आवरलेली आहेत. अशी छान रेडी होऊन आता मी पूजेला चाललेली आहे. इथंच आहे, बाहेर कुठं लांब जायची गरज नाही. मैत्रिणी सुद्धा वाट बघतायत. <laughs> आणि आता आम्ही सगळ्या मिळून आरती म्हणतोय. वटसावित्रीची जी आरती आहे ती पाठ नाही आहे, पुस्तक आणलंय तर पुस्तकात बघून म्हणतो आणि नंतर भेटते. आणि सगळ्यांना एकत्र केले, चला म्हटलं आरती एकत्र करू, सगळेच आहेत ना इथं. छान आरती सुद्धा झालेली आहे आणि इथं आम्ही सगळे उभा राहून पूजा करतोय. हळूहळू सगळे येत आहेत, पाऊस नाही आहे, वातावरण पण छान आहे, थोडंसं क्लाउडी झालंय आणि सकाळी सकाळी पूजा झाली की खूप छान वाटतं नाही का. खूप छान पूजा झाली आणि आज सगळ्या इतक्या छान छान आवरून आलेल्या आहेत ना, भारी दिसत आहेत. मजा आली, आरती वगैरे आम्ही केली, पूजा केली, गप्पाटप्पा झाल्या, पुन्हा इथं ओळख झाली, कारण अशा ठिकाणी जेव्हा आपण येतो ना खूप साऱ्या लोकांची ओळख होत असते.
आज ना असा यूट्यूब व्हिडिओ बनवण्याचा काही प्लॅन नव्हता, एखादा यूट्यूब शॉर्ट बनवावा असं डोक्यात होतं, पण तुमच्यापैकी बरीच लोकं व्हिडिओची वाट बघत असतात म्हणून म्हटलं असू दे, छोटासा का असेना एखादा व्हिडिओ बनवावा. मैत्रिणीची पूजा झाली की आम्ही 5 मिनिटातच निघू आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि ह्याचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.